नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी मस्त गरम गरम गिलक्याचं भरीत आणि चपाती बनवून घेतली. मुलांना गिलके आवडत नाही, गिलके सांगितलं तर अजिबात खात नाही, त्याच्यासाठी गिलक्याचं भरीत हा उत्तम पर्याय आहे. आणि तसेच वांगे न खाणारे लोक देखील गिलक्याचं भरीत बनवून खाऊ शकता. तर मग मी त्याच्यासाठी हे इथे अर्धा किलो गिलके घेतलेले आहेत. तर भरीत बनवण्यासाठी देखील गिलके हे चांगली कवडी घ्यायची. गिलके मी स्वच्छ धुवून घेतले आणि आता अशा पद्धतीने आधी कट करून घ्यायचे. हे गिलके जर अगदी छोटे असले तर डायरेक्ट जरी आपण त्यांना वाफवून घेतले तरी चालेल, पण असे छोटे तुकडे केले तर गिलके चांगले वाफवता येतात. तर आता कढईमध्ये तेल टाकलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यावर लगेच संपूर्ण गिलके हे त्याच्यात टाकून घ्यायचे आणि परतून घ्यायचे. कमी गॅसवर पाच ते सहा मिनिट आपल्याला हे गिलके परतून घ्यायचे आहेत, म्हणजे संपूर्ण गिलक्यांना तेल लागेल आणि गिलके चांगले वाफवले जातील. कलर बदलेपर्यंत गिलके परतायचे. आता त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून दहा पंधरा मिनटं गिलके आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. म्हणजे झाकण ठेवल्यामुळे गिलके अगदी मऊ होतील आणि त्याचं भरीत बनवण्यासाठी आपल्याला सोपं जाईल. आता गिलके वाफवत आहेत तोपर्यंत मी इथे मसाला काढून घेतलेला आहे. त्याच्यासाठी एक कांदा आणि मिरची, लसूण आणि शेंगदाणे असं आपल्याला घ्यायचं आहे. तर त्याच्यात हिरवी मिरची टाकली तरी चालेल, पण मग मी मुद्दामूनच लाल मिरची घेतलेली आहे. लाल मिरचीचे छोटे छोटे तुकडे करून घेतले, लसूण देखील कट करून घेतला आणि एक कांदा असा बारीक चिरून घ्यायचा. सोबतीला अर्धी वाटी शेंगदाणे देखील घेतले. एवढंच साहित्य आपल्याला आता वापरायचं आहे. तोपर्यंत इकडे दहा पंधरा मिनिट झालेले आहेत. मध्ये मी एक वेळेस गिलके बघून घेतलेले होते, थोडंसं पाणी होतं, पण आता संपूर्ण पाणी हे गिलक्यांमध्ये जिरलेलं आहे आणि गिलके आता व्यवस्थित शिजलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आणि गरम असतानाच कढईमध्येच चमच्याने असं गिलक्यांना ठेचून घ्यायचं आणि थोडंसं जाडसर वाटलं तर अगदी भरीतसारखं दिसायला हवं म्हणून असं मुसळीने देखील चांगलं ठेचून घ्यायचं, म्हणजे मुलांच्या अजिबात लक्षात येणार नाही की हे गिलक्याचं भरीत आहे की वांग्याचं. आता मस्त इथे एकसारखं भरीत मी तयार करून घेतलेलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत असं हे गिलक्याचं भरीत तयार झालेलं आहे. आता याला आपण फोडणी करून घेऊ. आता हे भरीत काढून त्याच कढईमध्ये फोडणी दिली तरी चालेल, पण मग मी दुसरी कढई वापरते. आता कढईमध्ये छोटी वाटीभर तेल टाकलं. तेल थोडं जास्त प्रमाणातच वापरायचं आणि लगेचच त्याच्यात जिरं, मोहरी, दोन ते तीन मिरचीचे तुकडे, मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता आणि लसूण देखील मी बारीक चिरून घेतला होता सुरुवातीला, तो देखील टाकला. लगेचच कांदा आणि शेंगदाणे टाकून मस्त लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. शेंगदाणे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण भरीत हे गिलक्याचं असो की वांग्याचं, ते खाताना हे शेंगदाणे दातावर येतात ना, तर खूपच छान वाटतं. आता कांदे शेंगदाणे व्यवस्थित लाल होईपर्यंत परतून झाल्यावर त्याच्यात अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि अगदी चिमूटभर घरातल्याच वापरातला गरम मसाला टाकलेला आहे, त्याच्याने भरीतला आणखीनच चांगली चव येते. आता ह्या मसाल्यांमध्ये हे गिलक्याचं भरीत टाकलं आणि चवीपुरता मीठ टाकलं. आता हे भरीत आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत अजून पाच मिनिट आपल्याला झाकण ठेवून वाफ घेऊन घ्यायची आहे, म्हणजे भरीत मसाल्यांमध्ये मिक्स होईल आणि भरीत आणखीनच चविष्ट लागेल. आता कमी गॅसवर पाच मिनिट भरीत झाकून ठेवलं. मस्त असं भरीतला आता तेल देखील सुटलेलं आहे, कलर देखील किती छान आलेला आहे आणि इकडे माझ्या गरम गरम पोळ्या देखील तयार झालेल्या आहेत. असं भरीत तुम्ही टिफिनला देखील देऊ शकता आणि घरी तुम्ही बाजरीची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत देखील हे भरीत खाऊ शकता. अगदी चविष्ट असं भरीत तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि असं गिलक्याचं भरीत तुम्ही नक्की तयार करून बघा. सोबतीला जर अजून कढी असली तर खूपच छान लागतं. तर मी इथे कढी देखील बनवून घेतलेली आहे. ही कढीची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर माझ्या चॅनलवर मी आधी अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि एखाद्या दिवशी असं गावरान पद्धतीचं मस्त गिलक्याचं भरीत तसेच गिलक्याची कोरडी भाजी, कढी अशी संपूर्ण थाळी तयार करून जेवणाचा आनंद घ्या. हिवाळ्यात अशी थाळी असली म्हणजे दोन घास जास्तच जातात. म्हणून अशा माझ्या रेसिपींच्या व्हिडिओ जास्तीत जास्त बघत जा आणि ह्या व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसणार तर नक्की करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन देखील दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपी व्हिडिओंच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल आणि सोप्या पद्धतीने बनवलेले सर्व पदार्थ तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.